श्रीराम समर्थ. गणेशोत्सवामध्ये गणेशाचं चिंतन करावं. या निमित्तानं आपण हे गणेशाचं सलग एक सलग असं चिंतन करतो आहोत. हे चिंतन करत असताना एक प्रकारची आतून जी ऊर्जा मिळत असते, जे सामर्थ्य मिळत असतं, हे एक समर्थांनी जसं त्या गणेशाचं वर्णन केलंय, सर्व देवतांनी वर्णन केलंय की गणेश ही अचेतनाला चेतना देणारी अशा प्रकारची देवता आहे. जे अचेतन आहे, जे निचेष्टित पडलेलं आहे, त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण करणार आहे. तर माणूस तर चैतन्यमय आहे, तो बोलू शकतो, तो विचार करू शकतो, तो विचार मांडू शकतो. मग त्या विचारांना आणखीन जास्ती पुढे जाण्यासाठी जे काही लागतं, जे साधन लागतं, जी ऊर्जा लागते, जी शक्ती लागते, जे सामर्थ्य लागतं, ते सामर्थ्य पुरवणारी देवता ही गणेशाची देवता आहे. समर्थ ज्या ज्या वेळी ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी गणेशाची आरती म्हटली जाते. समर्थही स्वतः गणेशाची उपासना करतात. <clears throat> पहा की आपण त्या चतुर्थीला अथर्व शीर्षाची 1000 आवर्तनं करतो, सहस्त्रावर्तनं त्याला म्हणतात. आता ही आवर्तनं करणं हे खरंच इतकं छान चांगलं एक ते गणेशाच्या जवळ जाण्यासाठीचं एक साधन आहे. फार सुंदर उपासना आहे. पण मला नेहमी असं वाटतं की अथर्व शीर्ष म्हणत असताना एकदा कधीतरी त्या प्रत्येक रुचेशी, प्रत्येक वाक्याशी किंवा प्रत्येक शब्दाशी आम्ही किती तादात्म्य पावलेलं असलं पाहिजे, आम्ही किती त्याच्याशी एकरूप झालेलं असलं पाहिजे, किती सुंदर आहे होते. हे म्हणत असताना सुद्धा प्रत्यक्ष गणेश देवता समोर उभी राहू शकतो. पण आमचं कसं होतं, आम्ही जी स्तुती करत असतो, आम्ही स्तोत्र म्हणत असतो, आम्ही स्तवन करत असतो, आम्ही आरती करत असतो, आम्ही सगळं करतो. पण मग हे सगळं करत असताना आम्ही कमी कुठे पडतो? हे कमी पडणं जे आहे ना, ते कमी पडणं हे साधकाने नेहमी शोधलं पाहिजे की आमची जी मर्मस्थानं आहेत, म्हणजे कमी पडण्याची जी ठिकाणं आहेत, तेवढी गॅप आम्हाला भरून काढायची असते. हा 2-2 तास 3-3 तास तुम्हाला नाही शक्य झालं तर नका करू, किंवा तेवढं होत नसेल तर नाही केलं तरी चालेल. पण जेवढा वेळ आपण करू, जेवढं साधन करू, जेवढे तास जमतील, जेवढे मिनिटं जमतील, जेवढा वेळ जमेल, अहो, त्या परमेश्वराचं अनुसंधानासाठी आणि परमेश्वराच्या उपासनेसाठी आणि परमेश्वराला आळवण्यासाठी ना खरंच काळ वेळ याचं काहीही बंधन असत नाही, स्थानाचं बंधन असत नाही. फक्त एकमेव एकच बंधन मात्र तिथे नक्की असतं, ते म्हणजे मनाचं पवित्रपण, मनाचं पावित्र्य. शरीर शुद्धीसाठी आम्ही काही काही बरीच साधनं करत असतो, आम्ही बरेच उपाय करत असतो शरीराच्या शुद्धतेसाठी, शरीराच्या पवित्रतेसाठी, शरीर चांगलं सतेज राहण्यासाठी काय काय आम्ही काय काय वापरत असतो शरीराला या. पण हे सगळं वरच्या त्वचेवरती लावून आमची ती आंतरत्वचा कधीतरी आम्ही स्वच्छ करणार आहोत की नाही, आम्ही आतल्या स्वच्छतेचा कधी विचार करणार आहोत की नाही, आतल्या स्वच्छतेचं काहीतरी आम्ही साधन आणि उपाय काही शोधणार आहोत की नाही, याचं सतत अखंड चिंतन आपल्याला करता आलं पाहिजे. आणि गणेशोत्सवामध्ये मला असं वाटतं की हे एक चिंतन आहे आणि हे चिंतन इकडे एका बाजूला अथर्वशीर्ष चाललेली आहेत, एका बाजूला गणेशोत्सव चाललाय, एका बाजूला आपण त्याचा जप करतोय, एका बाजूला आरती चाललेली आहे. पण मला असं वाटतं की हे सगळं वाजत गाजत असतं, सगळं संगीताशी मन दुग्ध होतं, तद्रूप होतं आणि एवढं स्वाभाविकही असतं. पण त्याच्याशी तादात्म्य पावत असताना आपल्याला या अंतर्मनातल्या या अंतर्विचाराशी आणि अंतर्वृत्तीशी आपल्याला एकरूप होता आलं पाहिजे, त्याच्याशी आपल्याला तादात्म्य साधता आलं पाहिजे की आम्ही उपासना करत असताना आमचं मन स्वच्छ पवित्र कसं राहू शकेल, काय करावं लागेल त्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी गणेश उपासना आहे. ही गणेश उपासना ही त्याच्यासाठी सांगितलेली आहे. अर्थात सगळ्या देवदेवता आहेत, देवीची उपासना आहे, दत्त उपासना आहे, राम उपासना आहे, सगळ्या उपासना त्या त्या पद्धतीवरती श्रेष्ठत्व त्यांनी संपादन केलेलंच आहे. आणि संतांनी काय केलं आपल्याला सांग, संतांनी या सगळ्या देवदेवतांच्या स्तोत्रांना, स्तवनांना, जपांना वगैरे सगळ्यांना स्वतः झिजून त्याच्यामध्ये एक सामर्थ्य त्यांच्या साधनेने त्यांनी निर्माण केलेलं आहे. याला काय आधार आहे? याला हा एक आधार आहे की त्रयोदशाक्षरी श्रीराम जयराम जय जयराम या महामंत्राचं समर्थ रामदास स्वामींनी टाकळीला गोदावरी आणि नंदिनीच्या पवित्र संगमावरती 12 वर्षाचं पुरश्चरण केलं आणि 12 वर्षाच्या पुरश्चरणाच्या काळामध्ये हा रामनाम जप जो आहे हा रामनाम जप रामकृपेनं त्यांनी सिद्ध केला.
उगीच नाही सांगितले की अहो येता जाता उठता बसता कार्य करता, प्रत्येक मंत्राला काही त्याचे नियम आहेत, त्याचं शास्त्र आहे, त्याची पवित्र अपवित्रता आहे. पण संतांचे हे केवढे मोठे उपकार आमच्यावरती आहेत की जे आमच्या स्वप्नातही आम्हाला माहिती नसतात, आमच्या कल्पनेतही नसतात. पण संतांनी ही स्तोत्र, स्तवन, जप, जाप्य, उपासना या सगळ्या त्यांनी स्वतः करून सिद्ध केलेल्या आहेत, म्हणून त्याच्यात सामर्थ्य आहे. आणि हे सामर्थ्य आपल्याला प्राप्त करता आलं पाहिजे, हे सामर्थ्य आपल्याला मिळवता आलं पाहिजे. अथर्व शीर्षाचा विचार आपण करतो, अथर्व शीर्ष करत असतो, संकटनाशन स्तोत्र करत असतो. पण हे संकटनाशन प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यम आयुः कामार्थ सिद्धये, हे सगळं म्हणत असताना आमच्या मनामध्ये काय असतं? हे गणराया, आमच्यावरती कुठलंही संकट येऊ देऊ नको. हे गणराया, आम्हाला या संकटापासून वाचव. हे गणराया, आमच्यावरती कुठल्याही संकटाची आम्हाला बाधा होऊ देऊ नकोस. त्या श्रद्धेनं का होईना पण आम्ही म्हणत असतो. म्हणून जप उपासना ही त्या संतांनी सिद्ध केलेली असल्यामुळे आम्हाला फक्त त्यांनी एकच सांगितलं की तुम्ही त्याच्यामध्ये जास्ती काही तुम्ही करण्याची आवश्यकता नाही. काय शक्य आहे बुवा, त्यांनी 12 वर्ष केलं, आम्हाला काय शक्य आहे? आम्हाला 12 दिवस शक्य होत नाही, 12 मिनिट आम्ही एका जागेवरती शांत बसू शकत नाही, तर कुठे आम्ही 12 वर्षाची तपश्चर्या करणार आहोत, कुठे आम्ही 12 वर्षाचं तिकडे तप करणार आहोत? ते संतांना माहिती होतं, ते त्यांनी आधीच ओळखलेलं होतं. संत हे त्रिकालज्ञ आहेत, त्रिकालाचं ज्ञान आहे त्यांना, आणि हे त्रिकालाचं ज्ञान त्यांना असल्यामुळे त्यांनी ती सिद्धी त्या मंत्रामध्ये त्यांनी आधी निर्माणच करून दिलेली आहे. पहा, साधं व्यवहारातली उदाहरणं मी नेहमी देत असतो. एखादी कंपनीची वस्तू आपण घ्यायला गेलं, कंपनी काही असं आलेलं बॉक्स तसंच तसं देते असं नाही. कंपनीनं त्या वस्तूचं, त्या मटेरियलचं आधी व्यवस्थित त्यांनी चेक केलेलं असतं, ते त्यांनी तपासलेलं असतं आणि ते तपासून मग ते पॅक केलेलं असतं. तसं मी नेहमी ही उदाहरणं देत असताना माझं त्याच्या पाठीमागचं सांगणं असं असतं की हे जे मशीन, देहरूपी, नरदेहरूपी मशीन, मनुष्यरूपी मशीन, हे काही परमेश्वराने असंच उगीच जन्माला घातले असं नाही. आणि जन्माला घातल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये असं काही दिलेलं आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी विशेषत्व दिलेलं आहे, पण सगळ्यांचं कॉमन एक तत्व असं दिलेलं आहे की हा नरदेहामध्ये परमेश्वराची कृपा संपादन करू शकतो. हा सर्व जीवांचा, म्हणजे नरदेहामध्ये जन्माला घातलेल्या माणसासाठीची ही सगळ्यांसाठीची कॉमन लाईन आहे, सगळ्यांसाठी एक आहे.
अशा गणेशाच्या उत्सवामध्ये याचं चिंतन व्हावं, याचं मनन व्हावं आणि त्या दृष्टीनं आम्ही गणेशाला पाहावं म्हणून समर्थांच्या कृपेनं आपण हे गणेशाचं चिंतन करतो आहोत.